नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता 2-3 महिन्याआधीच हा Samsung Galaxy S25 Ultra mobile घेतलेला आहे. तर 2च महिने झाले घेऊन, 1,40,000मध्ये पडला होता वाटते ना तो. तर आम्ही ते डाऊन पेमेंट भरलं होतं त्याचं काही 30-40 हजार रुपये आणि 2 हप्ते भरलेत त्याचे. तर आता तो मोबाईल आम्ही विकत आहे. तर म्हणजे चांगलं नाही वाटत आहे, कारण की मला खूप आवडला होता मोबाईल. बघा किती छान आहे, काहीच नाही झालं त्याला. आणि मला खूप आवडलेला हा मोबाईल, कारण की मला अँड्रॉइड मोबाईलच जास्त आवडतात. तर विचार न करता फक्त मी यांना म्हटलं की बा आपल्याला, कारण की आम्हाला मोबाईल घ्यायचंच होतं व्हिडिओज काढायसाठी. आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं म्हणजे मोबाईल is most important, हे सर्वांनाच माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहीत आहे. किंवा मोबाईलची क्लॅरिटी असली तेव्हाच म्हणजे व्हिडिओही चांगले दिसतात आणि पाहणाऱ्याला बी असं वाटते की पहा. तर तसा याच्यामध्ये व्हिडिओ काढायला गेलं तर व्हिडिओ छान निघतात. मी याच्यावरचे व्हिडिओ पण काढले आहेत, 2-3 व्हिडिओ काढलेले आहेत, अपलोड पण केलेले आहेत, ते छान आहेत, चांगले पण दिसतात. मला हा मोबाईल पण आवडला, मला याची क्लॅरिटी पण आवडली, याच्यातले फोटो पण आवडतात. आणि याच्यामध्ये डाटा पण खूप म्हणजे हे होते, किती असते हो,
5G.
जाऊ द्या.
512.
हां, तर म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही, स्टोरेज फुल वगैरे होत नाही, कारण की आधीच आमचा आयफोन आहे, त्याच्यामध्ये आता स्टोरेज फुल होते. व्हिडिओज बी थोडेसे म्हणजे 2 वर्ष झाले तर एवढे म्हणजे क्लिअर दिसत नाही पाहिजे तसे. तर मला असं वाटलं होतं हाच राहू द्या म्हणून, पण यांचं असं मन आहे का बा आयफोनची बराबरी कोणताच मोबाईल करू शकत नाही. तर हा चालला तर वाईट वाटते.
सॅमसंगवर शिकते.
तर हे म्हणतात ते खरं आहे, कारण की हेच व्हिडिओ वगैरे काढतात. मला काही त्यामधलं एवढं समजत नाही. हा एवढं समजते का बा सॅमसंगमध्ये आपण व्हिडिओ काढलो, सेल्फी कॅमेऱ्याने काढू राहिलो, चांगला दिसत आहे, आपण चांगलं दिसत आहे, बस लेडीजचं तेच असते शक्यतो, त्यांना तेवढं समजते. पण यांचं असं म्हणणं
मम्मा अर्धा काटून राहिलं.
रे.
आहे की तुम्ही मला अर्ध कसं काय कट केलं? हां, तर यांचं असं म्हणणं आहे का आपण जो व्हिडिओ शूट करतो बॅक कॅमेऱ्याने किंवा एखादं प्रमोशन वगैरे करतो, काही पण आपण एखादा व्हिडिओ काढतो तर मागचं बॅकग्राऊंड वगैरे म्हणजे सर्व टोटली चांगलं दिसलं पाहिजे, फक्त आपणच चांगलं दिसलं पाहिजे म्हणून व्हिडिओ चांगले आहेत असं नाही, यांचं असं म्हणणं आहे. आणि हे जे म्हणतात ते खरंच असते, कारण की मला एवढं समजतच नाही त्याच्यामधलं. मला फक्त एवढं समजते कॉमेडी करा, ॲक्टिंग करा, व्हिडिओ बनवा, हे करा ते करा, कारण की मी जास्त मोबाईल हाताळत नाही. मी फक्त ते सेल्फी व्हिडिओज काढते काढायचे असले तर आणि अपलोड करते, एडिटिंग वगैरे हेच करतात, त्याच्यामुळे यांना समजते काय ते. तर मला आवडला होता पण यांना आवडला नाही म्हणून हा विकत आहे आता मोबाईल. तर बघा हा मोबाईल किती महाग पडला होता, 1,40,000चा पडला होता. याचे हप्ते 2च भरलेले आहेत, तुम्हाला तेही सांगितलं मी. तर हा मोबाईल फक्त आता जात आहे 75,000मध्ये, म्हणजे डायरेक्ट अर्धीच अर्ध्या किमतीमध्ये जात आहे फक्त. तर बघा किती लॉस होते. त्याच्यामुळे सांगते का तुम्हाला जर सॅमसंग म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी जर घ्यायचा असेल मोबाईल तर आयफोनच घ्या, आयफोन व्यतिरिक्त दुसरा घेऊ नका, कारण की माझ्यासारखं पस्तावू नका. कारण की आम्हाला माहीत आता आमची सध्याची परिस्थिती काय आणि आम्ही मोबाईल द्यायला चाललो तर आमचं किती लॉस झाला. आणि त्याच्यामुळे आमच्या मागे पण आता खूप प्रॉब्लेम आहे, कारण की पैसा म्हटलं म्हणजे आम्ही काही एवढं हे नाही आहे का
मम्मा वाईट झालं.
थांबणार रे.
50,000 म्हणजे काहीच वाटणार, तर खूपच वाईट वाटत आहे, पण इलाज नाही, कारण की व्हिडिओ काढावं लागतात तर मोबाईल चांगला पाहिजेच आणि चांगलाच घ्यायला लागेल. तुमचं लॉस होऊ नये, तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सांगते. व्हिडिओसाठी मोबाईल घ्यायचा असला तर आयफोनच घ्या, सॅमसंग वगैरे काही घेऊ नका. कारण की सॅमसंग मोबाईल आणि तुम्ही विवो मोबाईल यूज केला मी याच्या आधी, 2-3 वर्ष विवोच होता माझ्याजवळ तो, आणि हा याच्यामध्ये सेम आहे, काहीच डिफरंट वाटला नाही मला. व्हिडिओ तसेच येतात, फोटोही तसेच येतात, असं काही वाटत नाही की बाबा हा 1 लाखात 1.5 लाखाचा मोबाईल आणि तो 40,000चा मोबाईल, काहीच फरक नाही. स्वस्त मोबाईल पाहिजे असेल तर विवो घ्या आणि महाग पाहिजे असेल तर आयफोनच घ्या, दुसरा कुठलाही घेऊ नका. आता चाललो आम्ही ह्या दुकानामध्ये घ्यायला.
थांबणार आहे.
ठीक आहे, कंटिन्यू बघा तुम्ही. तर आलो बघा आम्ही इथं मोबाईल द्यासाठी दादांना. तर दादा म्हणत होते का जुना मोबाईल आहे तुमचा तो घेतला त्यांनी, पण ते म्हणतात का नवीन मोबाईल यायला अजून 2-3 दिवस लागणार आहेत.
15 का?
तर त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही काही पैसे जमा करा आणि तुमच्या जुन्या मोबाईलचे काही पैसे देतील ते, म्हणजे आमच्या सॅमसंग S25 अल्ट्राचे पैसे देतील. तर तो मोबाईल येईपर्यंत तुमचा सॅमसंग S25 तुमच्याजवळच राहू द्या, ते म्हणतात तो आल्यानंतर हा घ्या आणि तो द्या, आणि बाकी जसे तुमचे हप्ते चालू आहेत भरायचे तसे भरा.
15 प्लस. हाव.
कारण की आम्ही सॅमसंग S25 अल्ट्राचे 3-4च हप्ते भरले, 3च भरले, चौथा अजून भरायचा आहे. तर ते म्हणतात का बा तुम्ही त्याचे भरा आणि याचे काही पैसे द्या, असं करा, म्हणजे कारण की ते पूर्ण भरसाल नंतर हे म्हणजे तुम्हालाही प्रॉब्लेमच येईल. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असं असं करायचं, तसं आम्ही केलं आणि 2-3 दिवस वाट पाहावं लागणार आहे मोबाईलची. त्याच्यामुळे आम्ही आता तिथून परत चाललो आहे घरी, आमचा जो मोबाईल आहे तोच घेऊन. तर तुम्हाला सांगितलंच मी हा मोबाईल घ्यायचा आहे म्हणून. तर त्या दिवशी आम्ही तिथे गेलो होतो, मोबाईलची किंमत बिंमत ठरवली, त्यांना पैसेही दिले आणि मोबाईल यायला वेळ होती, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं 2-3 दिवसामध्ये मोबाईल येईल. आवाज येतो की नाही काय माहिती, 2-3 दिवसामध्ये मोबाईल येईल म्हणत होते. <laughs> त्याच्यामुळे मग हा मोबाईल तेवढे दिवस त्यांनी आमच्याजवळच राहू दिला. तर आज आमचा फायनली आयफोन 17 Pro Max आलेला आहे आणि ते फक्त तुमचं प्रेम आणि सपोर्ट याच्यामुळे झालेला आहे. तर चला आम्ही चाललो होतो तो मोबाईल आणण्यासाठी. तर तुम्ही पाहिलं आहे, कारण की तो मोबाईल खूप जणांनी घेतला आहे, माझ्यासाठी खूप नवीन आहे, कारण की माझ्याजवळ तो मोबाईल नव्हता. तर चला आपण बघूया मग मोबाईलची ओपनिंग वगैरे काय म्हणतात ते करूया.
अनबॉक्सिंग.
ठीक आहे, अनबॉक्सिंग, ओपनिंग नाही <laughs> कट नाही करायचं, अनबॉक्सिंग करूया. चला मग आमच्या साहेबाचं तर झालंच नसेल, चला ना हो.
चलो.
तर आलो बघा आम्ही आयफोन 17 Pro Max घेण्यासाठी. तर आता इथं व्हिडिओ शूट करणार होतो, त्याच्यामुळे एंट्री वगैरे अशी दाखवली, कारण की ते माझे भाषे आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं का मामी मला एखादा व्हिडिओ एडिट करू द्या, तर म्हटलं करा. तर इथं आलं मी जेकेवरती. तर या दादांचं असं म्हणणं होतं का म्हणजे त्यांनी आधीच सांगितलं होतं का बा आम्ही पैसे घेऊन येऊ म्हणे आणि तुम्ही अशी एंट्री दाखवतो.
तर मित्रांनो, त्या मोबाईल द्यायला आलो.
इथं मी एवढं बडबड केलेलं आहे, पण इथं काहीच ऐकायला आलं नाही की मी काय बोलून राहिली काय नाही, कारण की मी माईक लावलेला नव्हता, त्याच्यामुळे तो आवाज येत नाही.
तर मोबाईल द्यायला आलो, दादांनी सांगितलं की 4-5 दिवसानंतर मोबाईल येणार आहे. आणि आम्ही परत घरी गेलो आणि 4-5 दिवस झाले मोबाईल आला पण आम्ही आणूनच ठेवला, कारण की ते म्हणतो तोपर्यंत तुम्हाला यूज करायसाठी मोबाईल पाहिजे.
तर ते घरी गेले होते दादा पैसे आणण्यासाठी, कारण की आम्ही तर तो डाऊन पेमेंट भरून घेतलेला आहे, आम्हाला म्हणजे हप्तेच भरावे लागणार आहेत त्याचे.
ते पण ते चांगलं मन आहे, त्यानं मोबाईल परत दिला.
पण व्हिडिओ चांगला आला पाहिजे, कारण की त्यांच्यासोबत कोलॅबरेशन टाकायचं होतं.
आता आम्ही सरप्राईज देणार आहे आमचा लाडाचा जीवाचा भावाचा परिवारचा आणि
तर त्यांचं असं म्हणणं होतं की मी पैसे घेऊन येतो, मग आपण तो व्हिडिओ घेऊ किंवा तुम्ही मला पैसे देऊन राहिले आणि मी ते बघा, ते पैसे घेऊन आले मागे. तर असं दाखवायचं होतं. त्याच्यामध्ये नाही पैसे वाटते, दुसऱ्या ह्याच्यात आणले असतील त्यांनी. तर ते म्हणत होते व्हिडिओ छान निघणार, इकडून तुम्ही पैसे दे जा, इकडून आम्ही मोबाईल देऊ आणि व्हिडिओ मग तेवढ्याने व्हिडिओ म्हणजे जास्त चांगला दिसणार. त्यांचं दुकान पण येणारच होतं त्याच्यामध्ये, तर कोलॅबरेशनमध्ये टाकू. तर ते बघा, त्यांनी पैसे दिलेत. नंतर आम्ही इकडून मोबाईल घेतला. नंतर मग ते हे केलं, अनबॉक्सिंग केला मोबाईल. त्यांनी जसं जसं सांगितलं तशा तशा प्रकारे त्यांनी म्हटलं हात दाखवा, हे अंधार असल्यामुळे हा व्हिडिओ थोडासा पुसट पुसट आला आहे. तर झाला बघा आमचा मोबाईल.
फिर साइड से और आयफोन मत ओपन कर.
बघा, अनबॉक्सिंग करताना पण व्हिडिओ घेतलेला आहे. इथं बोलायचं होतं मला, पण ते माईक नसल्यामुळे आवाज येत नव्हता, त्याच्यामुळे मग मी काही बोलली नाही. डायरेक्ट आम्ही असंच सुरू केलं. <laughs> पण खूप छान मोबाईल आहे. सगळ्या मोबाईल म्हणजे कोणताच मोबाईल नाही असा का बा आयफोनला टक्कर देऊ शकते. मी पहिले सांगितलं आणि आताही तेच सांगते. घ्यायचा असला, व्हिडिओ काढायला जर घ्यायचा असला तर आयफोनच घ्या, विनाकारण पैसे वेस्ट करू नका इकडे तिकडे.
वर आहे ना, वर ये ना, असं वरून वरून घे ना.
हप्त्यावर काढा, पण आयफोनच घ्या.
स्टॉप कर.
ठीक आहे, चाललो आता आम्ही घरी.
स्टॉप करके ऊपर से.
बाय बाय करून मी निघाली घरी, कारण की मला करायचं होतं स्वयंपाक आणि यांचं अजून बाकी राहिलं होतं, म्हणून म्हटलं मी चालली आता स्वयंपाक करायला घरी.
चलो निकलो.